तुम्ही पण घ्या खाऊन आता. किती बसली.
आंघोळ करू दे.
आंघोळ करू. ते बाजूने सोडला ऑरेंज.
ब्रश नाही केला.
कधी करणार तुम्ही ब्रश?
गावाचं लोकांचं कसं नुसतं दूध प्यायलं तरी नाश्ता.
दुधाने पोट किती भरत लगेच. भूक नाही लागत ना दुधाने लवकर. श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग अनिल भाऊ. अनिल भाऊ, गुड मॉर्निंग.
लाईक केलं म्हणतात.
हो, कळलं, लाईक केलंय, धन्यवाद. या नाश्ता करायला. भेंडी चपाती गरम गरम खायला. भेंडी बनवते, चपाती बनवते. या गरम गरम खायला.
नाश्त्याला काय बनवलं?
भेंडी चपाती. नाश्त्याला पोहे वगैरे काहीच नाही म्हणून आज नुसतं चपाती आणि भेंडी बनवते. आज तुमच्या दाजींचा मूड झाला भेंडी चपाती खायची सकाळी सकाळी. तर भेंडी बनवले, चपात्या बनवते. हो बाबू कुठे गेला? आराध्या, चपाती पाहिजे ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेंडी झाले बघा, भेंडी झाले, चपात्या बनवते बा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर श्री स्वामी समर्थ. आणि भाऊ तुम्हालाही.
जानू झोरे, हाय.
हाय हाय. श्री स्वामी समर्थ. कोण आहे? जानूताई आहे का? बाबू, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. बाय करताय का नाही भाऊ? बाय. आणि भाऊ, नाश्ता झाला का तुमचा?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy videos असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा. नाश्ता झाला का सर्वांचा? नाश्ता झाला का? नसेल झाला तर या नाश्ता करायला. मस्त गरम गरम चपाती बनवते, भेंडी बनवले, भेंडी चपाती खायला या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय कमेंट्समध्ये सांगा. भरपूर जण आहे. आज मस्त गावाकडे जसं बनवते भाजी चपाती, तशी मस्त भाजी चपाती बनवले. भेंडीची भाजी चपाती. नक्की खायला या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल सर्वांचे स्वागत आहे. कुठून बघताय? कुठून बघताय? भरपूर जण आहे. सुनीता ताई नमस्कार. नमस्कार सुनीता ताई, तुमचा झाला का नाश्ता? सुनीता ताई, नाश्ता झाला का? या, भाजी चपाती बनवली, नाश्ता करायला या.
भेंडीची भाजी चपाती बनवते. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या पटपट. कुठून बघताय सांगा. सुनीता ताई, झाला का नाश्ता तुमचा?
आंघोळ कर.
झालं तर या नाश्ता करायला. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.
स्वयंपाक चालू आहे, करतो का? स्वयंपाक चालू आहे.
हो का ताई?
लाईव्ह कर.
हो, स्वयंपाक म्हणजे सकाळी सकाळी मिस्टरनी सांगितलं आज नाश्ता नकोय, डायरेक्ट भाजी चपाती. नाश्त्यासाठीच भाजी चपाती पाहिजे नाही म्हणून भेंडीची भाजी त्यांना खुश वाटले. भेंडी आणि चपाती सकाळी सकाळी नाश्त्याला खुश वाटली म्हणून डायरेक्ट भेंडी चपाती बनवते.
आई, चपाती झाली का?
हो. हो, झाले. देऊ का? तर तुला तुझी भाजी दिली.
आणि चपाती पण.
हे बघ.
Thank you.
आज पोहे वगैरे काहीच नको होतं त्यांना नाश्त्याला. आज भाजी चपाती खायची होती, त्यासाठी डायरेक्ट चपात्या बनवते. भेंडीची भाजी बनवले. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
काय चाललंय बाकीच्यांचं? मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे. मी कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मिस्टर इकडे जॉब करतात, कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी मी कर्नाटकहून बोलत आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. लाईक डन, धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. संदीप भाऊ, तुम्ही विचारत होता काल कुठून आहात. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. मिस्टर इकडे जॉब करतात कर्नाटकला, एअरपोर्टला आहे. तसे आमचे गाव पुणा आहे, पुणा जिल्हा, तालुका जुन्नर. मिस्टर इकडे जॉब करतात, त्यासाठी इकडनं म्हणजे इकडे आहे कर्नाटकला. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आता 15 तारखेला यायचंय गावाला, म्हणजे 15 दिवसांनी अजून यायचंय, पुण्याला यायचंय जुन्नरला 15 तारखेला. आणि संदीप भाऊ, कुठं आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ. हाय म्हणताय. श्री स्वामी समर्थ संदीप भाऊ. तुम्ही कुठं आहात संदीप भाऊ? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या नाश्ता करायला, नाश्ता करायला या. भाजी चपाती बनवले. संदीप भाऊ, कुठं आहात तुम्ही? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.
झाडे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
चपाती पका.
असंच सपोर्ट करत राहा.
Happy birthday, sir.
शेफ पण भाजी काय? भाजी भेंडीची बनवले भाऊ. भेंडी बनवले आणि चपात्या बनवते. मिस्टरांना आज भेंडी चपाती नाश्ता हवा होता. पोहे वगैरे नको म्हटले, तर मग डायरेक्ट जेवणच म्हणजे बनवून घेतलं. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. हा ताई हो हो, या की, या या. मी तर सगळ्यांना म्हटले या नाश्ता करायला. नाश्ता नसेल झालं तर या, सर्वांनीच या. असंच सपोर्ट करत राहा. सर्वांचे धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दादा, तुम्ही पण लाईव्ह घेत राहतात का? दादा, संदीप दादा, तुम्ही पण लाईव्ह घेत राहता का? तुम्ही पण घेत असेल तर आम्ही पण येऊ तुमच्या लाईव्हला.
असंच सपोर्ट करत राहा. नाही नाही घेत का लाईव्ह? चालते तर मग घेत राहा लाईव्ह. लाईव्ह पण घ्या. लाईव्हने होस्ट टाइम वाढतो दादा. लाईव्हने होस्ट टाइम वाढतो आपला. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला आणि सर्वांना एकमेकांना सपोर्ट करा. दादा, तुमच्या चॅनलचं नाव हेच आहे का? तुमच्या आयडीचं नाव काय आहे? संदीप दादा, तुमच्या आयडीचं नाव काय आहे? काय? हो, चालतंय. बाबू, भेंडी पाहिजे का बाळा? भेंडी पाहिजे का भेंडी? धन्यवाद सर्वांना. बाय.